जत येथील भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय डॉक्टर रवींद्र आरळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. जत, जिल्हा सांगली येथील भाजपचे ज्येष्ठ नेते, वैद्यकीय क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर रवींद्र आरळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, जत भाजपचे विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, जत शहर राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे अध्यक्ष सद्दा मातार, ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव, माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, डॉक्टर शालिवान पट्टणशेट्टी, मार्केट कमिटीचे माजी सभापती रमेश बिराजदार, भाजपचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, माननीय चंद्रकांत गुड्डोडगी, ग्राहक पंचायतीचे डॉक्टर विद्याधर किट्टर, जत शहरातील अनेक व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते दिनकर पतंगे, श्री माळी, लायन्स क्लबचे सुभाष शिंदे, BMS medical कॉलेजचे डॉक्टर खोत, डॉक्टर जिरंकलिगीकर, डॉक्टर भोसले, डॉक्टर चन्नाप्पा मेडीदार, तसेच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी तसेच अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी डॉक्टर रवींद्र आरळी यांना शुभेच्छा दिल्या. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत येथील डॉक्टर रवींद्र आरळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.